सगळेच लोक, म्हणजे आता गणेशनी पण त्याच्या नोंदी काढून ठेवल्या, रात्रभर बसून रवी लिहित होता, मी पण माझ्या माझ्या नोंदी काढत होतो. आपल्याला जेव्हा कवीवर बोलायचं आहे तेव्हा आपलं हे होमवर्क होणं खूप आवश्यक असतं आणि मग तुम्हाला काहीतरी सांगता येतं. आपल्या मराठीमध्ये काहीच न वाचता तीन तास भाषण देण्याची परंपरा आहे, थोडी टाळावी ती परंपरा <laughs> असं आमचं सगळ्यांचंच मत असतं. कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र गणेश मोहिते, आणि साहित्याचा कुठलाही कार्यक्रम असला की सगळ्यांना कवेत घेऊन धावणारे आणि स्वतःचं काळीज जेव्हा दुखायला लागतं तेव्हा एकटेच दवाखान्यात जाणारे आमचे मित्र संतोष तांबे. आणि डॉक्टरला सांगतात माझी अँजिओप्लास्टी करा, मग कोण आहे सोबत, तर मी एकटाच आहे. तर मग भाच्याला बोलवून मग ते काम होतं. अहो इत इतकं हे जे काय पाहतोय ना मी, तर मला असं वाटलं की अरे आपण ह्या साहित्याच्या उत्सवात आहोत का वारीमध्ये आहोत? कारण मी वारीमध्ये जाताना हेच होतं असंच. म्हणजे तुम्ही आत्ताही जरी मला म्हणलात की बाबा कार्यक्रम संपला, तर मी असं सरळ शेवगाव मार्गे नेवासाला जाऊ शकतो. इतक्या सुंदर वातावरणामध्ये संदीपच्या कवितांचा सन्मान तुम्ही ठेवलात, तुमचं खूप मनापासून अभिनंदन. आता रवीने किती महत्त्वाचे मुद्दे सांगितले संदीपच्या कवितेबद्दल. ह्याचं जे मागे लिहिले ना या पुस्तकाच्या, तर ते राजन गवस सरांनी लिहिलंय. महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव अतिशय आदराने घेतलं जातं त्यांनी लिहिलेला हा पॅरेग्राफ आहे. पण ते लिहिताना तुम्हाला जागेवर ठेवतात. काय जागेवर ठेवलं त्यांनी? शेवटचं वाक्य मी वाचतो याच्यातलं. ही कविता समजून घेताना स्वतःला विस्तारित करण्याची अट अनिवार्य आहे. या कवितेला उज्ज्वल भविष्य आहे. कवीने स्वतःला स्खलनापासून वाचवलं तर. हा, तर आमचा हा जो मित्र आहे ना संदीप, हा स्खलन कधीही न होणारा कवी आहे. त्याचं कारण आहे त्याच्या कवितेवर तुकोबा माऊलींचे संस्कार आहेत आणि ते संस्कार असले की तुम्हाला आयुष्यभर स्खलन होण्याची भीतीच राहत नाही. हो, कोण आहेत बरं मराठीमध्ये स्खलन झालेले कवी कोण आहेत? तर मी उदाहरणार्थ दोन नावं देतो, पन्नास पण सांगू शकतो, पण दोन नावं असे आहेत की त्यातलं एक नाव आहे अशोक नायगावकर.
आणि त्यांच्यासोबत अरुण म्हात्रे आणि त्यांच्यासोबत फमू शिंदे आणि त्यांच्यासोबत इंद्रजित भालेराव. का बरं मी हे नावं घेतोय? त्याचं कारण आहे, मी आजही अशोक नायगावकरांचा वाटेवरचे प्रवासी संग्रह वाचतो, मी आजही फमू शिंदेंचा जुलूस संग्रह वाचतो. इतकी थोर कविता ह्या लोकांनी लिहिली. आजही मी काबाडाचे धनी वाचतो, आजही मी पीक पाणी वाचतो, केव्हाही वाचतो, काढतो आणि वाचतो आजही बरं का. मी हे सांगतोय पुन्हा पुन्हा. काय शक्ती होती या कवींमध्ये आणि त्यांचं पुढे काय झालं? ह्या कवींनी इतकी मोठी कविता मराठीला द्यायला पाहिजे होती, ती दिली नाही. आमच्या पिढीतल्या संदीपला स्खलन न होता ही कविता लिहिता आलेली. अहो, प्रलोभनांकडे पाठ फिरवावी लागते महाराज. किती प्रलोभनं असतात, किती तुम्हाला प्रसिद्धीच्या संधी असतात, किती तुम्हाला लोक सतत तुम्हाला अशा पद्धतीनं त्या चक्रात अडकवायला पाहतात. तुम्हाला वेगळं राहावं लागतं. आणि मित्र म्हणून, एक वडील भाऊ म्हणून मी रवीला आणि संदीपला सतत हे करण्यापासून रोखलेलं आहे. मी म्हटलं तुम्हाला मी चावटपणा करू देणार नाही, मी तुम्हाला सगळीकडे स्टेजवर मिरवू देणार नाही, मी तुम्हाला कुठल्याच पद्धतीनं तुमचं स्खलन होईल असं काहीच वागू देणार नाही. अहो, असे मित्र पण पाहिजेत. चांगल्या मित्राशिवाय चांगली कविता होत नाही. मला चांगले मित्र मिळाले, या मित्रांना चांगले मित्र मिळाले आणि त्यांच्या सहवासात ते राहिले. कविता ही सहवासाचीच देणगी असते आणि तिचं तिची शक्ती पण तीच असते. आणि ह्या स सर्जनशीलतेच्या ज्या सगळ्या कक्षा विस्तारतात, बाबा हा संदीप इतकी अशी झेप घेणारी कविता लिहितो, पण काय योगायोग आहे बघा, हा माणूस खेड्यातून आलेला, सगळं खेड्याचं जीवन पाहिलेला, तिथली सगळी वेदना पाहिलेला, आणि हा जेव्हा काही कविता लिहितो आणि त्याला जो पुरस्कार मिळतो भारताच्या पातळीवरचा, केदारनाथ अग्रवाल स्मृती सन्मान. कोण होते केदारनाथ? तर भारतातले सर्वश्रेष्ठ जे कवी आहेत त्यांतले एक होते. आणि काय करत होते केदारनाथजी? तर ते पण या शेतीमातीतलीच कविता लिहित होते. म्हणजे हा मला इतका मोठा योगायोग वाटतो की आपला तरुण कवी भारतातल्या कवीच्या नावाने त्याचा सन्मान ह्याला मिळतो. ह्याच्या मागे काय काय कारण आहेत? तर हे कारण आहेत की तुम्हाला स्खलन तुमचं होऊ द्यायचं नाही, तुम्हाला प्रलोभनांच्या मागे लागायचं नाही.
अतिशय महत्त्वाची गोष्ट असते तुमच्या कवितेच्या प्रवासात, ती म्हणजे वाचनाची. उर्मिलाताईंनी किती महत्त्वाचे संदर्भ त्यांच्या भाषणात दिले, वाचन संस्कृतीचं महत्त्व जे सांगत होते. संदीप हा भारतीय साहित्याचा अतिशय चांगला वाचक आहे. भारतातली सगळ्यात महत्त्वाची कविता त्यांनी वाचलेली. अहो तुम्ही जर ह्या संपूर्ण पटावरचं जर अवलोकन केलं नाही तर तुमच्या शब्दांना धार कुठून येईल? मी जे म्हणतो ना की संदीपची कविता ही तुकोबांचा संस्कार घेऊन आले. त्याचं त्या क कविता संग्रहाच्या जो सुरुवातीचं पान आहे त्याच्यावर तुकोबांच्या ओळी आहेत आणि त्या ओळींचं वैशिष्ट्य असं आहे की एकाच वेळी त्या ह्या शेतकऱ्यांना आपल्या पिकाला पाखरांपासून सांभाळा म्हणतात आणि एकाच वेळी असं सांगतात की ती जी पाखरं आहेत ना ती वासनेची पाखरं आहेत. ही काय जादू आहे तुकोबांची, ही जादू आणि त्या जादूचा स्पर्श ज्या कवीला होतो ना तो कवी संदीप सारखा कवी होतो. म्हणजे भाषेची समज लागते हो. भाषा ही कवितेचा आत्मा आहे. म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला की संदीपनी या संग्रहातली जी शेवटची कविता लिहिली ती राजकीय विधान करणारी कविता आहे, ती दिल्लीवर टीका करणारी कविता आहे, दिल्लीच्या तख्तावर टीका करणारी कविता आहे, ती प्रस्थापित सरकारच्या विरोधातली कविता आहे. आणि ती वाचताना तुम्हाला असं कुठेच जाणवत नाही की आपण कविता वाचत नाहीये. कवितेची भाषा पेलवून राजकीय विधान करणं ही जगातली सगळ्यात अवघड गोष्ट आहे. तिलाही स्पर्श करण्याचा संदीप प्रयत्न करतो. ही त्याच्यातली श्रेष्ठत्वाची आणि महत्वाची गोष्ट मला वाटते. जे राजकीय आणि सामाजिक सूक्ष्म आकलन, मानवतावादी दृष्टिकोन तो असणारच की हो. जिथे त्या मंबाजीला तुकोबा माऊली पुन्हा संध्याकाळी घरी जातात आणि म्हणतात की बाबा कीर्तनाला तुम्ही आज आला नाहीत, चला माझ्याकडे. ही जी करुणा आहे ना, तुकोबांची करुणा. आम्ही आत्ता फार खंडित झालो, आम्ही आत्ता फार आमचे चिरफळ्या करून घेतल्या, आम्ही आत्ता फार जाती धर्म पंथ सगळं आम्ही करत बसलो. तुकोबांच्या मनात ते नव्हतं, ज्ञानोबांच्या मनात नव्हतं. शांती ब्रह्म म्हणतो हो आम्ही आमच्या एकनाथ माऊलींना. आमच्या वारकरी परंपरेचा केवढा केवढा पट मोठा आहे. त्या सगळ्यांचा सूक्ष्म संस्कार संदीपच्या कवितेवर आहे आणि म्हणून ती कविता इतकी अपील होती. आणि अखेरच्या माणसाविषयी तुमच्या मनामध्ये करुणा पाहिजे.
जसे स्खलन झालेले कवी मी सांगितले तसे स्खलन न झालेले कवी सांगतो. अरुण कोलटकर आणि वसंत दत्तात्रय गुर्जर. आत्ता जी संदीपनी कविता वाचली एकनाथ माऊलींवर, समाधीचं वर्णन केलं ना, तसं ज्ञानेश्वर समाधी वर्णन अरुण कोलटकरांनी लिहून ठेवलेलं. अरुण कोलटकरांची पहिली कविता अत्यंत तुच्छतेने भरलेली होती, शार्प क्रिटिसिझम करायचे ते. परंतु तुम्ही जर अरुण कोलटकरांची शेवटची कविता वाचली, भिजकी वही, तर त्याचं शेवटचं जर पान काढलं आणि त्याची शेवटची जर ओळ वाचली तर ती अशी आहे की मला शेवटचा अश्रू सांभाळायचा आहे अगे विश्वात्मके. शेवटचा अश्रू सांभाळाय. ही अश्रू सांभाळण्याची जी तगमग आहे ना, ती खऱ्या कवीची तगमग असते. म्हणून संदीप पुन्हा एकनाथ माऊलींवर त्यांच्या समाधीचं वर्णन करतो. ही गोष्ट आहे, म्हणजे ह्या गोष्टींनी त्याचं हे होतं. म्हणजे परिसर भान बघितलं तुम्ही त्याच्या कवितेतलं, कशाबद्दल लिहितोय संदीप? रखडत चालणाऱ्या नदीची वेदना. हं तो लिहितोय शांतिब्रह्म एकनाथ माऊलींच्या आणि वारकरी परंपरेच्या संदर्भात. हे जे परिसर भान आहे ना, ते कवीला मोठं करत असतं. तुम्ही पार महानगरातली काहीतरी गोष्ट लिहिली तर तुमची कविता नाही टिकणार. तुम्ही तुमची गोष्ट सांगितली पाहिजे, मग कविता चांगली होते. आणि म्हणून संदीपच्या ह्या सगळ्या सूत्राला जर बांधायचं एकदा, तर असं म्हणता येतं की वेदना, प्रार्थना आणि आत्मशोध ही त्याची शक्तिस्थळ आहेत. धन्यवाद.